गुढीपाडवा आणि ईद या दोन पवित्र सणाच्या निमित्ताने जळगाव शहरात सामाजिक एकोप्याचे संदेश देणारा ईद व पाडवा हा अनोखा सोहळा आज दिनांक 2 एप्रिल रोजी संध्याकाळी 7 वाजता जळगाव शहरातील बळीराम पेठेतील ओक मंगल कार्यालय येथे साजरा करण्यात आला. हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन सणाचा आनंद साजरा करत परस्पर सौहार्द आणि शांततेचा संदेश दिला. कट्टर हिंदुत्व, कट्टर इस्लाम मनात बाळगताना कट्टर देशभक्ती देखील असावी, असे प्रतिपादन पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी केले आहे. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आणि ईद हा मुस्लिम बांधवांच्या आनंदाचा सण एकाच वेळी साजरा करून जळगावकरांनी सामाजिक एकतेचा अनोखा दृष्टांत घडवला. शनीपेठ पोलीस ठाणे, शहर पोलीस ठाणे, रॉकॉन ग्रुप आणि युथ फॉर हेल्प फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस उपविभागीय अधिकारी संदीप गावित, इकरा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर करीम सालार, मुफ्ती हारून नदवी, राष्ट्रवादीचे एजाज मलिक, सोहेल आमिर, डॉक्टर विवेक जोशी, माजी नगरसेवक मुकुंदा सोनवणे, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बबन आव्हाड, शनीपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनिल भवारी, ॲडव्होकेट पियुष पाटील, माहिती अधिकार कार्यकर्ते दीपक कुमार गुप्ता, मानसिंग सोनवणे, डॉक्टर रगीब अहमद, माजी नगरसेवक जाकीर पठाण, अशफाक मिर्झा, अयाज अली, अमजद पठाण, निलेश तायडे, शाहिद शेख, संजय वाराडे, युवराज सोनवणे आदींची यावेळी उपस्थिती होती. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी शनीपेठ पोलीस ठाणे, शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी यांच्यासह रॉकॉन ग्रुप आणि युथ फॉर हेल्प फाउंडेशनचे चेतन वाणी, वसीम खान, इम्रान खान, अझर खान, हरीश मलिक, फिरोज शेख, फहीम खान, जावेद शेख, इस्माईल खान, इसरार खान, शोएब शेख, नजर खान, तस्लीम सय्यद, जकी अहमद, रिजवान सय्यद, वसीम शेख, अयाज मोहसिन, आनंद गोरे, बबलू खान, रहीम पेंटर, चंदन मोरे, राकेश वाणी, मोहन कासार आदींनी परिश्रम घेतले.
Youth for Help Foundation, Rockon Group, Shanipeth police station आणि शहर पोलीस स्टेशन या सर्वांच्या सौजन्याने आपण आज ईद पाडवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी ईद, रमजान ईद आणि गुढीपाडवा हे दोन्ही सण लागोपाठ आल्यामुळे आपण हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. सामाजिक सलोखा जपला जावा, समाजात एकोपा वाढावा, कायदा व सुव्यवस्था राखली जावी आणि आजकालच्या तरुण पिढींमध्ये जे जातीभेदचं जे द्वेष निर्माण जो होतो आहे, जातीभेद तो दूर व्हावा, यासाठी आपण या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तर आपण शनीपेठ आणि बळीरामपेठ परिसरातल्या हद्दीतले जे लोक आहेत, या सगळ्या सर्व समाजातल्या मान्यवरांना आपण या ठिकाणी बोलवलं होतं आणि त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम घेतला. या ठिकाणी जे मान्यवर आलेले होते या सगळ्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनाने मी नक्कीच सांगतो की येणाऱ्या काळात या इथलं जी तरुण पिढी आहे, युवा पिढी आहे, विशेषतः 15 ते 25 वयोगटातले जे मुलं आहेत यांच्यात परिवर्तन घडेल आणि येणाऱ्या कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवून त्या हातात झेंडे घेऊन, दगड घेऊन वादविवाद घालणार नाही, अशी मला खात्री आहे.